एक एक चा सांगोला तालुक्यातील चारा छावणी प्रलंबित बिलाचा प्रश्न मार्गी लागला आमदार शहाजी बापू पाटील छावणी चालकांची बिले एकाच वेळी मिळणार खोट्या अफवांना पूर्णविराम मिळाला सांगोला तालुक्यातील एकशे एकोणपन्नास चारा छावणी चालकांच्या प्रलंबित बिला आमदार शहाजीबापू पाटील यांनी मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील यांची भेट घेतली यावेळी झालेल्या चर्चेदरम्यान नामदार अनिल पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सांगोला तालुक्यातील सर्वच्या सर्व एकशे एकोणपन्नास चारा छावणी चालकांची प्रलंबित बिले एकाच वेळी तात्काळ देण्याचे आदेश संबंधित विभागाला दिले चालकांच्या बिलासंदर्भात पसरलेल्या खोट्या अफवांना पूर्णविराम यामुळे मिळाला असून एकाच वेळी सर्वच एकशे एकोणपन्नास चारा छावणी चालकांची बिले मिळणार असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली दोन हजार अठरा एकोणीसमध्ये सांगोला तालुक्यात दुष्काळी भागातील पशुधन जतन करण्यासाठी चारा छावण्या सुरू करण्यात आल्या होत्या चारा छावणी चालकांचे अनुदान प्रलंबित राहिल्यानं चारा छावणी चालक प्रचंड आर्थिक अडचणीत सापडले होते त्यानंतर चारा छावणी चालकांनी आमदार शहाजीबापू पाटील यांची भेट घेऊन चारा छावणीचे प्रलंबित अनुदान तात्काळ मिळावे यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करण्याची मागणी केली होती या मागणीची दखल घेत सांगोला तालुक्यातील एकशे एकोणपन्नास चारा छावणी चालकांच्या प्रलंबित अनुदानासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री आमदार अनिल पाटील यांची मंत्रालयात भेट घेतली गेल्या पाच वर्षापासून प्रलंबित असलेल्या चारा छावणीच्या बिलाचा प्रश्न मार्गी लागल्यानं चारा छावणी चालकांमधून आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून त्यांनी आमदार शहाजीबापू पाटील यांचे आभार मानले आहेत